नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचा 2025-26चा 43वा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा तोडणी ओढणी वाहतूकदार प्रतिनिधी रामा वांद्रे व सौभाग्यवती जयश्री वांद्रे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कारखान्याचे संचालक पृथ्वीराज खोराटे यांची प्रमुख उपस्थिती होती. कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांनी स्वागत केलं. यावेळी संचालक पृथ्वीराज खोराटे म्हणाले, कारखाना हा केवळ उद्योग नाही, तर शेतकरी आणि कामगारांच्या विश्वासाचं प्रतीक आहे. अथर्व इंटरट्रेडच्या व्यवस्थापनाखाली या कारखान्याला नवं बळ प्राप्त झालंय. भविष्यात दौलत कारखाना ऊस उत्पादकांच्या विकासाचं केंद्रस्थान ठरेल. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी वचनबद्ध आहोत, असं सांगितलं. यावेळी संचालक विजय पाटील, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवान, शेती अधिकारी युवराज पाटील, पदाधिकारी यासह संतोष बेळगावकर, तानाजी पाटील, सुधीर पाटील, प्रताप पाटील, सुरेश पाटील, बाळकृष्ण ओवळकर घोरपडे, विठ्ठल वांद्रे, अर्जुन पांडुरंग वांद्रे, राजू वांद्रे, लक्ष्मण नरी, विशाल बेळगावकर, भारती आढाव, रेखा पाटील, कविता यादव, समीक्षा पाटील, रंजना बेळगावकर, अनिता पाटील सह कर्मचारी उपस्थित होते. दौलत अथर्वचे HR Ashru लाड यांनी आभार मानले.